नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. विधान भवनात नवनिर्वाचित आमदारांचा शपथविधी सोहळा संपन्न. आमदार योगेश दादा कदम यांनी देखील घेतली शपथ. येत्या 5 वर्षात शिवसेना ठाकरे गटाला गायब करणार, आमदार निलेश राणेंचा हल्लाबोल. ईव्हीएम विरोधात मविआतील आमदारांनी आमदारकीची शपथ घेतली नाही, उद्या घेणार शपथ. चिपळूणहून गुहागरच्या दिशेने जाणाऱ्या ट्रॅव्हलर्सचा टायर फुटल्याने ट्रॅव्हल्स पलटी, 15 जण जखमी. आणि आंबडवे राजेवाडी राष्ट्रीय महामार्ग 7 वर्ष रखडलेलाच, ग्रामस्थ संतप्त. पाहुयात सविस्तर वृत्त. मुंबईत आजपासून 9 डिसेंबर पर्यंत विधानसभेचं विशेष अधिवेशन सुरू झालंय. विधान भवनात नवनिर्वाचित आमदारांचा शपथविधी सोहळा आज पार पडला. हंगामी विधानसभा अध्यक्ष कालिदास कोळंबकर यांनी निवडून आलेल्या आमदारांना शपथ दिली. खेड मंडणगड दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेश दादा कदम यांनी देखील यावेळी शपथ ग्रहण केली आणि आपल्या कार्यकाळाला सुरुवात देखील केली आहे.
श्री योगेश कदम, श्री बालाजी कल्याणकर, श्री सचिन कल्याण शेट्टी, श्री सुहास कांदे.
मी योगेश ज्योती रामदास कदम विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारतातील सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
याचप्रमाणे आमदार नितेश राणे यांनी देखील आज शपथ ग्रहण केली आणि आपल्या कार्यकाळाला सुरुवात केली. तत्पूर्वी विधानसभा सदस्य म्हणून शपथ घेण्यासाठी आलेले निलेश राणे यांनी आपलं विजन यावेळी सांगितलंय. माझ्या मतदारसंघासाठी माझ्याकडे विजन डॉक्युमेंट आहे, त्यावर मी गांभीर्याने काम करणार असल्याचं माध्यमांशी बोलताना त्यांनी म्हटलं. सोबतच शिवसेना ठाकरे गटावरही निलेश राणे यांनी चांगलाच निशाणा साधलाय. येत्या 5 वर्षात उद्धव ठाकरे गटाची शिवसेना कोकणातून गायब होईल अशी टीका निलेश राणे यांनी केली आहे. पाहुयात निलेश राणे यावेळी काय म्हटले.
मैं अभी बोल चुका हूँ, अभी आमदार की शपथ लेने आया हूँ, पहले मुझे शपथ लेने दीजिए. मेरा जो विजन डॉक्यूमेंट है, मेरा जो विजन है मेरे कॉन्स्टिट्यूएंसी के लिए, वो पूरा पूरा करना मेरा काम है, उसके लिए मैं प्रयत्न करूँगा. <clears throat> Konkan में से उद्धव ठाकरे की पार्टी गायब हो चुकी है. जो बची कुची है उसको भी हम ये 5 साल में गायब कर देंगे. उसको हम कीमत नहीं देते, उसको हम लोग मानते नहीं, क्योंकि वो सिर्फ नेगेटिव राजनीति कर रहे हैं. इस देश में नेगेटिव राजनीति नहीं चल सकती. ये लोगों ने मैंडेट दिया है हमारे सरकार को. आप पॉजिटिव राजनीति करो तो लोग आपको मानेंगे. आप 24 घंटे नेगेटिव राजनीति करोगे तो ये उनको कभी ना कभी तो ये होने वाला है. वो हमारे वरिष्ठ नेता तय करेंगे. Thank you.
Maharashtra विधानसभेचे 3 दिवसीय विशेष अधिवेशन आजपासून सुरू झाले. या अधिवेशनामध्ये नवनिर्वाचित आमदारांनी शपथ ग्रहण केली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघाच्या आमदार अदितीताई तटकरे यांनी देखील यावेळी शपथ ग्रहण केली आहे.
मी अदिती वरदा सुनील तटकरे विधानसभेची सदस्य म्हणून निवडून आले असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री
यंदाच्या विधानसभा निवडणुकीत अटीतटीची लढत पाहायला मिळाली. अनेक संस्थांच्या पोलमध्ये अटीतटीची दिसणारी ही लढत निकालाच्या दिवशी मात्र एकतर्फी झाली. विधानसभेच्या या निवडणुकीत सत्ता स्थापनेचा दावा करणाऱ्या महाविकास आघाडीला पराभवाला सामोरं जावं लागलं. यंदाच्या या निवडणुकीत दिग्गज नेत्यांचा देखील पराभव झाला. त्यानंतर महाविकास आघाडीकडून EVM वरती संशय व्यक्त करण्यात आला आणि याचेच पडसाद आजपासून सुरू झालेल्या विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात देखील पाहायला मिळाले. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आमदारकीची शपथ घेतली नाही तर महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून विधिमंडळ परिसरात आंदोलन करण्यात आलं. राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या निकालावरती संशय व्यक्त करण्यात येतो आहे. सोलापूरमधील माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी गावात निवडणुकीच्या निकालानंतर मॉक पोलिंग घेण्याचा निर्णय घेण्यात आला. मात्र पोलिसांकडून याला विरोध झाल्यानंतर हे मॉक पोलिंग मागे घेण्यात आलं. यानंतर सर्वत्र चर्चा होऊ लागली आहे, शरद पवार मारकडवाडीला जाणार आहेत याची. राहुल गांधी देखील या गावात जाणार असल्याची माहिती मिळते. आज विधिमंडळ परिसरात महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून याबद्दल भूमिका मांडण्यात आली. एखादं सरकार एवढ्या मतांनी निवडून येतं, जल्लोष पाहायला मिळतो, पण राज्यात दिसत नाही. मग प्रश्न हाच पडतो की हे जनतेने दिलेलं बहुमत आहे की EVM निवडणूक आयोगाने दिलेलं बहुमत आहे? तेव्हा मारकडवाडीतील लोकांनी मॉक पोल मागितला, तो होऊ दिला नाही. त्यामुळे जनतेचा मान राखून आम्ही आज शपथ घेत नाही, उद्या आम्ही शपथ घेणार असल्याचं आदित्य ठाकरे यांनी यावेळेस माध्यमांशी बोलताना म्हटलंय.
आज महाविकास आघाडीने हा निर्णय घेतला की आजच्या दिवसासाठी आम्ही जी आमदारांची शपथ असते ती घेतलेली नाहीये निषेध म्हणून. कारण एकंदर आपण पाहतोय राज्यात जे वातावरण असायला पाहिजे होतं, एखादं सरकार जेव्हा एवढ्या बहुमताने निवडून येतं तेव्हा वातावरण उत्साहाचं असतं, जल्लोष असतो, साजरं करत असतात सगळे, पण कुठेही जल्लोष दिसत नाही, कुठेही कोणी साजरं करत नाहीये. आणि मनात हाच प्रश्न पडतो जो आम्ही आधी पण विचारलेला होता की हे जे मॅन्डेट आहे हे जनतेने दिलेलं मॅन्डेट आहे की निवडणूक आयोगाने दिलेलं मॅन्डेट आहे, ईव्हीएमने दिलेलं मॅन्डेट आहे. मध्यंतरीच्या काळात आपण पाहिलं असेल, काँग्रेस असेल किंवा आम्ही सगळेच असू, आम्ही वेगळ्या वेगळ्या माध्यमातून निवडणूक आयोगाकडे आमचे प्रश्न उपस्थित केलेले आहेत, जे जनतेच्या मनातले प्रश्न आहेत ते देखील उपस्थित केलेले आहेत. आणि आम्ही राजकीय पक्ष म्हणून जेव्हा असे प्रश्न उपस्थित करतो, तसंच मार्कडवाडी नावाचं जे गाव आहे तिथे देखील स्थानिक जनतेने मॉकपोल मागितला होता, मॉकपोलची पूर्ण तयारी झाली होती आणि हे सगळं निवडणुकीनंतर होतं, म्हणजे निकाल आले होते. तिकडे आपण पाहिलं असेल जिंकलेले जे उमेदवार आहेत, जे आमदार झालेले आहेत, त्यांनी देखील तिथे पाठिंबा दिला होता, कारण हा मॉकपोल जनतेच्या मनात देखील जो शंका आहेत ते उत्तर देणारं होतं. साधारणपणे बॅलेट पेपरवर किती कोण जिंकू शकतं आणि त्याच विरोधात ईव्हीएमवर कसं कोण जिंकू शकतं हे आम्ही अनेकदा दाखवलेलं आहे. मध्यंतरीच्या काळात आम्ही जे पोस्टल बॅलेट ह्याची मतं आणि ईव्हीएमची मतं ह्याच्यातली तफावत देखील दाखवली. पण काल परवाकडे आपण पाहिलं की नुसतं कर्फ्यूच नाही त्या गावामध्ये, तर कर्फ्यूच्याही पुढे जाऊन काल रात्री मला वाटतं काही अटका देखील सुरू झालेल्या आहेत, 20 जणांना अटका झालेल्या आहेत. आणि लोकशाही ज्या माध्यमातून आम्ही जिंकून आलो, बघा आम्ही सगळे जो आज निषेध करत आहोत, आम्ही काही हरलेले आमदार नाही आहोत, हरलेले उमेदवार नाही आहोत, आम्ही जिंकून आलो तरी देखील आमच्या मनात जी शंका ईव्हीएम बद्दल आहे, जी निवडणूक आयोगाबद्दल आहे, ही आज व्यक्त करत आहोत. आणि म्हणून आज आम्ही निषेध म्हणून शपथ घेत नाही आहोत, जनतेचा मान राखून, जनतेच्या मनात जे शंका आहेत त्याचा मान राखून आम्ही आज शपथ घेत नाही आहोत. महत्वाची गोष्ट हीच ठरेल की लोकशाहीचा जो लॉंग मार्च आहे, लोकशाहीचा जो आपण पाहत असाल एक मोर्चा आम्ही हाती घेणार आहोत, इथपासून सुरुवात होते. कारण लोकशाही चिरडण्याचं काम आधी देखील होत होतं, आपण पाहिलं असेल 2014 पासून हळूहळू जे चाललेलं आहे, इन्स्टिट्यूशन्स मारण्याचं काम चालू आहे. लोकसभेत जनतेने निकाल दिला, पण तोच निकाल चिरडण्याचं काम या सरकारने करायचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्या विरोधात आम्ही असे पाऊल उचललेलं आहे.
गुहागर विजापूर राज्य महामार्गावरती चिपळूणहून गुहागरच्या दिशेने जाणाऱ्या टेम्पो ट्रॅव्हल्सचा टायर फुटल्याने बस महामार्गावर पलटली. या अपघातात टेम्पो ट्रॅव्हल्समधून प्रवास करणारे 15 जण जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. हा अपघात गुहागर मार्गावरील घोणसरे या ठिकाणी घडलाय. शुक्रवारी दुपारी झालेल्या या अपघातात एका महिलेसह पुरुषाला गंभीर दुखापत होण्याची घटना घडली. जखमींना तातडीने उपचारासाठी चिपळूण येथे रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनास्थळी रामपूर पोलीस दाखल झाले आणि अपघाताबद्दल माहिती घेत स्थानिकांच्या मदतीने जखमींना मदत करण्यात आली. मुंबई डोंबिवली येथून पर्यटकांना घेऊन चिपळूण मार्गे गुहागरच्या दिशेने जात असताना रस्त्यातच टायर फुटल्याने टेम्पो ट्रॅव्हल्स पलटी होऊन हा अपघात झाला. या अपघातामध्ये महिलेसह एका पुरुषाला गंभीर दुखापत झाली असून 13 ते 14 जण जखमी आहेत.
मार्गशीर्ष महिन्यात सर्वत्र उपवास सुरू झाल्यामुळे कोकणात मच्छीचे दर कमालीचे उतरले. त्यामुळे मच्छीमार बांधवांनी या काळात मासे सुकवण्यावरती भर दिल्याचं पाहायला मिळतंय. एक महिनाभर मच्छीला दर नसल्यामुळे आर्थिक नुकसान टाळण्यासाठी मच्छीमार बांधव अशा पद्धतीचा वापर करून मोठ्या प्रमाणात मासे सुकवण्यावरती भर देत आहेत. ओल्या मासळीप्रमाणेच बाजारपेठेमध्ये सुक्या मासळीला देखील चांगलीच पसंती असल्याने किंमत देखील चांगली मिळत असल्यामुळे मच्छीमार बांधव सध्या सुक्या मासळीकडे वळलेला पाहायला मिळतोय. केंद्र शासनाने संसद ग्राम योजनेमधून हाती घेतलेल्या आंबडवे राजेवाडी राष्ट्रीय महामार्गाचं काम 8 वर्षानंतर तरी पूर्ण होणार का, असा प्रश्न तालुकावासियांना पडलाय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूळ गावाकडे जाणारा राजेवाडी लोणंद हा आंबडवे मंडणगड राष्ट्रीय महामार्ग गेल्या 7 वर्षापासून रखडलेलाच असल्याचं पाहायला मिळतंय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ गाव राष्ट्रीय महामार्गाशी जोडण्याचा सरकारने निर्णय घेतलाय. मात्र या राष्ट्रीय महामार्गाचं काम संथ गतीने सुरू असल्याने नाराजी व्यक्त होते. 2016 साली सुरू झालेल्या आंबडवे लोणंद या राष्ट्रीय महामार्गावरील महाड येथील राजेवाडी ते आंबडवे या सुमारे 8 किलोमीटर अंतरात मार्गाचे नूतनीकरण, डांबरीकरण आणि रुंदीकरण, कॉन्क्रिटीकरण हे सुरूच आहे. मात्र खूप विलंब होत असलेल्या या मार्गाचे काम सध्या चर्चेत आहे. या प्रकल्पाच्या नूतनीकरणामुळे आजूबाजूच्या परिसरात सुबत्ता निर्माण होईल यात शंकाच नाही. पर्यटनाबरोबर दळणवळणासाठी हा मार्ग महत्त्वपूर्ण ठरेल. मात्र भविष्यकालीन वाढती रहदारी आणि लोकवस्ती, वाढते शहरीकरण लक्षात घेऊन महामार्ग प्राधिकरणाने महामार्गाचं काम गुणवत्तापूर्ण करणे गरजेचं आहे. त्यासाठी तालुकावासीय आग्रही झाले आहेत. गेल्या 6 वर्षात हा प्रकल्प केंद्र शासनाच्या अखत्यारीत असताना देखील रखडलेला आहे. देशभरात रस्त्याची कोट्यावधी रुपयांची विकास कामे सुरू असताना मंडणगडच्या पदरी मात्र नेहमीप्रमाणे निराशाच पडली आहे. काम पूर्ण करण्यासाठी 2 वर्षांची कालमर्यादा असताना 8 वर्ष झाली तरी रस्त्याचं काम काही पूर्ण झालेलं नाहीये. या महामार्गामुळे निर्माण झालेल्या समस्यांना ग्रामस्थ 8 वर्ष सामोरे जात आहेत. मार्ग तयार होत असताना अनेक ठिकाणी सुरक्षेची काळजी घेण्यात आलेली नाही. रस्त्यामधील अनेक धोकादायक वळणे, चढ उतार अनेक ठिकाणी तशीच ठेवण्यात आली आहेत. हा महामार्ग बनवताना भविष्याचा विचार करण्यात आला नसल्याची प्रतिक्रिया ग्रामस्थ संतप्त होऊन व्यक्त करतायत. रस्त्याच्या बाजूने उभी करण्यात आलेली गटारे भविष्य काळात कळीचा मुद्दा ठरतायत की काय अशी शंका देखील निर्माण होते. यातील सांडपाण्याचा निचरा कोठे होणार आहे याचं उत्तर देखील अद्याप मिळालेलं नाहीये. काम सुरू असलेल्या लगतच्या अनेक गावातील परिसरात धुळीचं साम्राज्य निर्माण झालंय. पावसाळ्यानंतर पुन्हा या महामार्गाच्या कामाला युद्ध पातळीवर सुरुवात झाली. 14 एप्रिल आंबेडकर जयंतीपर्यंत हा महामार्ग पूर्णत्वास जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मात्र तरी देखील या महामार्गाचं काम काही हाती घेण्यात आलेलंच नाहीये.
विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाबाबत कुतूहलता निर्माण व्हावी यासाठी तसेच त्यांच्यातील वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवण्यासाठी खेड व्यापारी धर्मदा एज्युकेशन सोसायटी संचलित LP English school Khed येथे शालेय स्तरीय विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. संस्थेचे पदाधिकारी प्रसन्न पाटणे आणि बिपिनदादा पाटणे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून फीत कापून या विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. यानंतर विद्यार्थ्यांनी केलेले सायन्स प्रोजेक्ट पाहत त्याविषयी माहिती जाणून घेतली. यावेळी विद्यार्थ्यांनी केलेले हे मॉडेल्स एकापेक्षा एक भारी असल्याने विद्यार्थ्यांचे कौतुक करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या अंगात असलेले सुप्त गुण आणि त्यांच्यामध्ये विज्ञानाची आवड निर्माण व्हावी यासाठी हे शालेय स्तरीय प्रदर्शन उत्साहात संपन्न झाले. तरी शाळेच्या पदाधिकारी नदाफ मॅडम यांनी याबद्दल माहिती देखील दिली आहे.
खेड व्यापारी धर्मादाय एज्युकेशन सोसायटी आणि आज आमचं प्रशाले LP English school खेडमध्ये आम्ही शालेय स्तरावरती विज्ञान प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. 7 डिसेंबर 2024 हा शनिवार. आणि या शालेय स्तरावरच्या विज्ञान प्रदर्शनामध्ये आम्ही दोन गटामध्ये प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. पाचवी ते आठवीचा एक गट आणि नववी ते 12वीचा एक गट. तर या प्रदर्शनामध्ये आमच्या प्रशालेतील विद्यार्थ्यांनी अतिशय उत्साहाने आणि हिरिरीने भाग घेऊन आपली उपस्थिती इथे दर्शवलेली आहे. मुलांनी खूप सुंदर प्रतिकृती आणि खूप सुंदर मॉडेल इथे आयोजित केलेले आहेत. आणि प्रशालेच्या आमचे चेअरमन शशीबाई पाटणे आणि बिपिनदादा पाटणे यांच्या हस्ते उद्घाटनाचा कार्यक्रम सुंदर रीतीने पार पडला. प्रसन्न पाटणे यांनीही येऊन प्रदर्शनाला आमच्या भेट दिली. त्या सर्वांनी आम्हाला खूप मनपूर्वक सर्वांनी धन्यवाद दिले, सर्वांनी आमचं कौतुक केलं. त्याच पद्धतीने प्रशालेतील शिक्षकांनी येऊन आम्हाला इथं आम्हाला सर्वांना एनकरेज केलं. सगळ्यांनी आमच्या प्रत्येकाच्या मॉडेलची पाहणी केली. तसंच सगळ्या वर्गातल्या मुलांनाही आम्ही रांगेत ह्या विज्ञान प्रदर्शन पाहण्याचा लाभ दिलेला आहे. आणि अशा पद्धतीने खूप सुंदर रीतीने आणि उत्कृष्ट रीतीने आमच्या प्रशालेतील एकदिवसीय विज्ञान प्रदर्शन खूप सुंदर रीतीने पार पाडण्यात आलेलं आहे.
Shri Samarth Kripa English Medium School and Junior College CBSE Berli येथे शुक्रवारी 6 डिसेंबर रोजी विज्ञान प्रदर्शन तसेच हस्तकला प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी उमाकांत रुगे आणि अमोल अकुलकर, युनिट हेड आणि HR manager Deepak Novochem Technology Limited लोटेचे हे पदाधिकारी उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते भौतिक शास्त्रज्ञ CV Raman यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. विज्ञान प्रदर्शन आणि हस्तकला प्रदर्शनामध्ये प्ले ग्रुप ते 11वी पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला होता. हे विज्ञान प्रदर्शन आणि हस्तकला प्रदर्शन यामध्ये प्ले ग्रुप ते 11वी पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांनी विज्ञान विषयक विविध प्रकारच्या प्रतिकृती तयार केल्या होत्या. यामध्ये टाकाऊतून टिकाऊ, वेळेची बचत, नैसर्गिक आणि आधुनिक शेती, प्रगत तंत्रज्ञान, वाहतुकीची साधने आणि दळणवळण इत्यादी विषयांवरती आपले कौशल्य आणि आवड दाखवत आपल्या प्रतिकृतीचे उत्कृष्ट सादरीकरण केलं. विज्ञान प्रदर्शनाचा मुख्य हेतू म्हणजे उद्याच्या युगातील वैज्ञानिक निर्माण करणे, तसेच विद्यार्थ्यांना विज्ञान विषयक गोष्टींची जाणीव करून देणे हाच असतो. आणि म्हणूनच या विज्ञान प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी तसेच पालकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग दाखवला. परीक्षकांनी आणि पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करून त्यांचा उत्साह वाढवला. यावेळी संस्थेचे संस्थाध्यक्ष सुयश पाष्टे, चेअरमन उदय शेटवे, खजिनदार दिग्विजय इंदुलकर, प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर SS Ali, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. Shri Samarth Kripa English medium school and junior college CBSE वेरळमध्ये 6 December रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 68वा महापरिनिर्वाण दिन साजरा झाला. यावेळी प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर SS Ali यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला. तसेच विद्यार्थ्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्याविषयी संपूर्ण माहिती देण्यात आली. या प्रसंगी संस्थाध्यक्ष सुयश पाष्टे, व्यवस्थापन समितीचे चेअरमन उदय शेटवे, प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर SS Ali, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी देखील उपस्थित होते. 6 डिसेंबर रोजी शुक्रवारी खेड शहरातील वाणीपेठ येथे शरद पवार आणि मारुती काटकर यांच्या चॉईस कलेक्शन या कपड्यांच्या आणि नवीन दालनाचा शुभारंभ सोहळा रत्नागिरी जिल्हा प्रमुख आणि दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांच्या उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी खेड नगर परिषद माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर, संभाजी देवकाते, भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहर अध्यक्ष ऋषिकेश कानडे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर अध्यक्ष प्रणव म्हापुसकर, खेड नगर परिषद माजी नगरसेवक राजू संसारे, नंदू साळवी, माजी नगरसेवक अंकुश विचारे, सुनील साळुंखे, IT sale अधिकारी मधुर चिखले, सूरज कानाळ, स्वप्नील पाटील आणि पदाधिकारी उपस्थित होते. 5 डिसेंबर रोजी कळंबणी उपजिल्हा रुग्णालय येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे खेड शहर आणि तालुका पक्षाच्या वतीने रत्नागिरी जिल्हा प्रमुख आणि दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांच्या वाढदिवसानिमित्त रुग्णांना फळे वाटप करण्यात आली. या प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख विजयराव जाधव, शिवसेना खेड तालुका सचिव मनोज भोसले, शहर प्रमुख शेखर पाटणे, ज्येष्ठ शिवसैनिक विष्णू कदम, अविनाश वाडकर, भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, पुरुष विभाग प्रमुख दत्ता भिलारे यांच्यासह आजी माजी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
Dnyandeep English medium school CBSE Morwande Boraj येथे आज 7 डिसेंबर रोजी प्रशालेतील विद्यार्थ्यांमध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञान याबद्दल आवड निर्माण व्हावी तसेच विद्यार्थ्यांमध्ये सादरीकरण कला विकसित व्हावी यासाठी शालेय स्तरावरील विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमासाठी DBJ college चिपळूणचे प्राचार्य डॉक्टर माधव बापट हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. माधव बापट यांनी विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा यासाठी यासारख्या विज्ञान प्रदर्शनाची आवश्यकता आहे असं म्हटलं. तसेच यावेळी त्यांनी पुढे बोलताना विद्यार्थ्यांना प्रदर्शनासाठी शुभेच्छा देखील दिल्या. 3 गटात पार पडलेल्या या स्पर्धेमध्ये इयत्ता 1ली ते 12वी या वर्गामधून विज्ञान आणि तंत्रज्ञान तसेच या विषयावरती एकूण 132 मॉडेल सादर करण्यात आली होती. सदर प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादित केलं. 6 डिसेंबर रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये इंजिनियर श्रीकांत बेलसरे यांचे करिअर्सच्या विविध संधी या विषयावरती विद्यार्थी आणि शिक्षकांसाठी मार्गदर्शनपर शिबिर उत्साहपूर्ण संपन्न झाला. तरी 11 वाजता या शिबिराचा प्रारंभ झाला. प्रमुख मान्यवर इंजिनियर श्रीकांत बेलसरे आणि प्रवीण शेडगे यांचे स्वागत रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे यांच्या हस्ते झाले. श्रीफळ आणि पुस्तक स्वरूपी भेट यावेळेस त्यांना देण्यात आलं. इंजिनियर श्रीकांत बेलसरे हे अनुभवी तज्ज्ञ प्रशिक्षक असून ते Marathwada Mitramandal college of engineering Pune येथे प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी विद्यार्थी आणि शिक्षकांना करिअरच्या विविध संधी आणि या विषयावरती अनेक प्रशिक्षणे देखील दिली आहेत. प्रवीण शेडवे हे देखील तज्ज्ञ प्रशिक्षक असून त्यांनी शिक्षक आणि शालेय व्यवस्थापन यासाठी अनेक मार्गदर्शन प्रशिक्षण दिले आहेत. प्रमुख मान्यवर इंजिनियर्स श्रीकांत बेलसरे यांनी शिबिराप्रसंगी उपस्थित 8वी ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना आत्ताच्या काळात बेरोजगारीची संख्या वाढत असून सध्या खरंच कामांची संख्या कमी आहे का या प्रश्नावरती त्यांनी सांगितलं की आपणाकडे कौशल्याची कमी असल्यामुळे बेरोजगारीचं प्रमाण वाढतंय. सध्या इंडस्ट्रीजमध्ये अनेक करिअरच्या संधी उपलब्ध आहेत. जर तुमच्याकडे स्किल असेल तर तुम्हाला कोणीच अडवू शकत नाही. आपलं करिअर निश्चित करून त्याकडे विद्यार्थ्यांनी प्रयत्नपूर्ण वाटचाल केली पाहिजे असं त्यांनी म्हटलं. इंजिनियर म्हणजे काय यावरती त्यांनी मार्गदर्शन करताना असं म्हटलंय की त्यातील क्वालिटीज या संदर्भात माहिती दिली. इंजिनियर म्हणजे काय याविषयी त्यांनी सांगत असतानाच क्वालिटीज संदर्भात माहिती दिली. प्रत्येकाने आपला कोणताही छंद जोपासला पाहिजे, तसेच आपले काम, व्यक्तिमत्व कसे घडवावे याबद्दल विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना त्यांनी मार्गदर्शन केलं. सध्या AI टेक्नॉलॉजीचा जन्म झालाय. रोबोट्स आणि AI ही काळाची गरज बनली आहे. दिवसेंदिवस याचा वापरही वाढतोय. यामध्ये विद्यार्थ्यांसाठी करिअरच्या संधी निर्माण होत आहेत. भविष्यात AI कसे काम करेल याबद्दलची माहिती दिली. विद्यार्थ्यांनीही याकडे लक्ष देऊन आपले करिअर निवडावे असं त्यांनी सांगितलं. आपण का जगावे, कसे जगावे याबद्दल विद्यार्थ्यांना विविध उदाहरणे देऊन त्यांनी प्रेरित केलं. प्रत्येकाने निरीक्षण करायला शिकले पाहिजे, कारण निरीक्षण ही काळाची गरज आहे. कारण निरीक्षणातूनच आपल्या ज्ञानात भर पडते.
असं त्यांनी म्हटलं आणि विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देखील दिल्या. भरणे जिल्हा परिषद विभाग शिरवली गण शिवसेना शाखा प्रमुख आणि पदाधिकारी यांची बैठक पार पडली. प्रमुख मार्गदर्शक शशिकांत चव्हाण जिल्हा प्रमुख यांनी यावेळी सर्वांचे आणि मतदारांचे आभार मानले आणि सर्वांना अभिनंदन देखील केलं. तसेच पुन्हा प्रचंड मतांनी विजयी झाल्याबद्दल अभिनंदनाचा ठराव मांडण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे देखील त्यांनी अभिनंदन केले. कार्यकर्त्यांनी आपले विचार व्यक्त केले. यावेळी तालुका प्रमुख सचिन थाडवे, विश्वास दळवी, रमेश दरेकर, रामचंद्र ऐनकर, राजेश मोरे, दिनेश चव्हाण, सुरेश दरेकर, मिलिंद काते, दिलीप राणे, संजय दळवी, नम्रता तांबट, विलास दळवी, सुनील शिंदे, नरेंद्र गावडे, संजय दरेकर, दयानंद पाष्टे, मनोहर शेलार, जाधव बुवा, श्याम गवळी आणि मान्यवर उपस्थित होते. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.